5 वर्षापासून एक लोकप्रतिनिधी म्हणून जी काही कामं या आपल्या तालुक्यात उभी करतोय, चांगले प्रकल्प येत आहेत, विकास कामांना अधिकचा निधी मिळतोय आणि प्रत्यक्षात कामं उभी राहत आहेत, त्याचे साक्षीदार ही मावळची मायबाप जनता आणि काम करणाऱ्या माणसाच्या मागं, व्यक्तीच्या मागं मावळकर जनतेने विशेष करून स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होत असताना लोणावळा, वडगाव, तळेगाव या तीनही नगरपालिकेमध्ये घवघवीत यश दिलं, खंबीरपणाचा पाठिंबा आणि पाठबळ दिलं. मी लोणावळाकर जनतेला मनापासून त्यांना अभिवादन करतो, मनापासून त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. हा विजय हा लोणावळाकरांच्या सर्वसामान्य जनतेचा, त्या व्यापाऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, तिथं राहणाऱ्या फुटपाथवरती देखील माझा व्यवसाय करणाऱ्या छोट्या मोठ्या व्यावसायिकाचा हा विजय आहे. आगामी काळामध्ये या विजयानं होरपळून न जाता अधिक जबाबदारीनं जोमानं काम करील हा विश्वास लोणावळकर जनतेला मी या ठिकाणी देतो.